सोलापूर महानगरपालिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या उत्सव अध्यक्षपदाचा मान यंदा अंजली काकडे यांना मिळाला.
सोलापूर महानगरपालिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीची बैठक सर्वंट सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शेषराव शिरसट यांच्या प्रमुख उपस्थितीत इंद्रभुवन इथं माजी अध्यक्षा पद्मावती इंगळे आणि वंदना कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावर्षीच्या अध्यक्षपदाचा मान अंजली काकडे यांना मिळाला. या प्रसंगी डॉक्टर सुहासिनी वाळवेकर आणि डॉक्टर संजीव मुरुमकर तसंच क्रांती युनियनचे अध्यक्ष लिंबराज जेठीथोर यांची प्रमुख उपस्थिती होती. सन 2025चे नूतन पदाधिकारी याप्रमाणे: अध्यक्ष अंजली काकडे, उपाध्यक्ष रवींद्र सर्वगोड, श्रीकांत भंडारे, खजिनदार सतीश नागटिळक, सहखजिनदार दत्ता मस्के, ऑडिटर वनिता साठे, सचिव हेमलता टोणपे, कार्याध्यक्ष सचिन आवारे, कार्यक्रम प्रमुख शीलरत्न दुड्डे, प्रमुख सल्लागार उत्तम कसबे, बाळासाहेब गोतसुर्वे, सुनील भालेराव, शुभम रणखांबे, उमेश गायकवाड, अजय जाधव, केतन सुरवसे, गणेश गायकवाड, उमेश वाघमारे, परवेज शेख, दीपक उबाळे, संजय कटरमल, आकाश दुपारगुडे, आदित्य माशाळकर, सिद्धेश्वर डोळसे, प्रीती शिरवळकर, क्षमा डबीर, मनीषा ठाकूर, संगीता गुरव, संगीता वैद्य यांच्यासह महापालिकेचे कर्मचारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिकेतील ज्या कर्मचाऱ्यांची मुलं डॉक्टर, वकील, इंजिनियर, सामाजिक, राजकीय उद्योगात मोठ्या प्रमाणात स्थिरावले आहेत, अशा आदर्श मातापित्यांचा सत्कार संस्थेच्या वतीनं 14 एप्रिल रोजी इंद्रभुवन इथं करण्यात येणार आहे. सर्वांनी 5 एप्रिलपर्यंत संस्थेचे पदाधिकारी शेषराव शिरसट, शीलरत्न दुड्डे, शुभम रणखांबे, सुजित काळे, अमोल सावंत, लिंबराज जेठीदोर यांच्याकडं नावं नोंदवावीत असं आवाहन करण्यात आलं आहे.